पोलीस कर्मचाऱ्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर स्वतःच्या फोटोसह ठेवलेलं स्टेटस व्हायरल झाल्यानंतर मित्रपरिवारात एकच खळबळ उडाली. ही घटना आहे सातारा जिल्हा पोलीस दलात हवालदार म्हणून कार्यरत असणाऱ्या सचिन लावण यांच्या मृत्यूची. सचिन लावण यांचे दोन डिसेंबरला अल्पशा आजाराने निधन झालं होतं. मात्र ही घटना अनेकांना माहीतच नव्हती. परंतु पोलीस कर्मचारी सचिन लावण यांच्या व्हॉट्सअप स्टेटसवर स्वतःच्या फोटोसह सावडणे विधी चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता आहे असं लिहिलं होतं. दरम्यान हा स्टेटस पाहिल्यानंतर अनेकांना धक्का बसला. हे स्टेटस व्हायरल झाल्यानंतर सहकाऱ्यांनी चौकशी केली असता लावण यांच्या निधनाची बातमी खरी असल्याचं समजलं. मात्र लावण यांनीच मृत्यूपूर्वी स्टेटस ठेवल्याची चर्चा वाऱ्यासारखी पसरली होती. मात्र यातील सत्य अखेर बाहेर आलं. सचिन लावण यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या भावाने लावण यांच्या मोबाईलवरून हे स्टेटस ठेवल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे या सर्व चर्चा निष्फळ असल्याचं समोर आलं. दरम्यान सचिन लावण यांना कावीळ झाली होती आणि उपचारादरम्यान त्यांची प्रकृती खालावल्याने त्यांचं निधन झालं. सचिन लावण हे सातारा पोलीस मुख्यालयातून काही दिवसापूर्वीच पुसेगाव पोलीस ठाण्यात बदली होऊन आले होते. नवीन ठिकाणी रुजू होऊन अवघ्या चार दिवसातच ते आजारी रजेवर गेले होते. रजेवर असतानाच त्यांना कावीळ झाल्याचं निदान समोर झालं. कावीळ संपूर्ण शरीरात पसरल्याने त्यांची प्रकृती अधिकच गंभीर झाली होती आणि त्यांचा उपचारादरम्यान प्राणज्योत मावळली. सचिन लावण यांच्या निधनाने पोलीस दलात हळहळ व्यक्त होत आहे. विशेषतः त्यांनी आपल्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवलेला स्टेटस अनेकांसाठी धक्कादायक ठरला. त्यांनी स्वतःच्या फोटोसह दिनांक चार रोजी सकाळी आठ वाजता दररोज येथे सावडण्याचा विधी आहे असं स्टेटस ठेवलं होतं. हे स्टेटस व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या सहकाऱ्यांनी तातडीने चौकशी केली आणि त्यांच्या निधनाची दुर्दैवी बातमीची खात्री केली. दरम्यान सचिन लावण यांच्या अकाली निधनाने त्यांचे कुटुंबीय, मित्र आणि सहकाऱ्यांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. पोलीस दलाने एक कर्तव्यदक्ष अधिकारी गमावला असून लावण यांच्या निधनामुळे पोलीस दलात शोककळा पसरली आहे. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.